नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी तुम्हाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी समस्या असो, चेड्या गोट्यांविषयी समस्या असो, गेनमाळीविषयी असो, गुरूंविषयी समस्या असो, तुमच्या मागं आडापिडा, लक्ष्मी बांधण किंवा काही तुमच्या मागं आडापिडा सोडलेले असो, केलेले असो, जर तुम्हाला योग्य प्रमाणे कौल घेऊन बघायचं असेल, तुमच्या मागं काय लागलेलं ते बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्या खाली आट्या दिलेल्या आहेत, त्या आट्या वाचूनच मला तुम्ही कॉल करू शकता. नसला केला तरी चालेल मित्रांनो, कारण प्रॉब्लेम हा तुमचा असतो. विनाकारण कुठल्याही गोष्टीला तुम्ही त्रास देऊ नका. जर तुम्हाला खरंच गरज असेल, खरंच तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या आट्या वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, आमचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. शोध अस्तित्वाचं हे चॅनल खऱ्यावर माहिती देत असतं, चेड्या गोट्यांविषयी माहिती दिली, जे काही रहस्य आहे ते रहस्य बाहेर काढले, खरं काय आहे आणि खोटं काय हे सांगण्याचं शोध अस्तित्वाचं हे चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. तुम्हाला इतरांना शेअर करायचं, जागृतपणा आला पाहिजे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला देवी धर्माविषयी, चेड्या गोट्यांविषयी, राखणदार विषय, सगळ्या विषयी तुम्हाला खरी माहिती प्राप्ती झाली पाहिजे आणि तुमच्या डोक्यांमध्ये प्रकाश पडला पाहिजे. आणि हे पाडण्याचं काम हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणूनच म्हणतो इतरांनाही शेअर करा आणि लाईक करायचं मात्र विसरू नका. जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, कारण मी आजही व्हिडिओ हे लोकांचे डोळे उघडण्यासाठी व लोकांच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो आणि असं माहिती कुणीही दिलेली नसते तशी माहिती मी देण्याचं काम करत असतो. आमचा शोध लावण्याचा प्रकार असा असतो मित्रांनो, वरीलधाऱ्या माणसांकडून, पुजाऱ्यांकडून व मित्रांनो लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही माहिती देत असतो. पुस्तकातली माहिती आम्ही देत नाही. उचलली जीभ आणि लावली टाळाला अशी माहिती आम्ही कधीही देत नाही. जर आमच्याकडे पुरावे असतील व त्याच्यावर रिसर्च करून दिलं असेल तरच आम्ही व्हिडिओ अपलोड करत असतो, त्याच्यावर रिसर्च करून तुम्हाला सांगण्याचं काम आम्ही करत असतो. तर मित्रांनो बिना काय मनामध्ये ठेवता लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, कोकणातील एक राखणदार व जागृत चेडा म्हणजे चाळा नेमका आहे तरी कोण? त्याला सत्य पिशाचेही घाबरतात, भूत केत घाबरतात, असा राखणदार म्हणजेच चाळा कोण आहे ह्याच्याविषयी आपण माहिती पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोकणातील बहुतेक गावी चाळ म्हणजे चाळा नावाचा एक प्रकार आहे. हा चाळ चाळा जेव्हा दिसतो तेव्हा गावच्या पिशाचनाला भोग दाखवून गुप्त केले जाते. फार पूर्वीपासून ही प्रथा चालू आहे. ह चाळ चाळा घाटातून येतो असं म्हणतात.
भात कापायच्या आधी ह चाळ चाळ होतो असं ऐकून आहे. चाळ चाळा असतो त्या रात्री रेड्याच्या रक्तात भात कालवला जातो. गावातील काही विशिष्ट लोक भात फेकत गावच्या इशीपर्यंत धावत जातात. धावताना ते काही विशिष्ट वाघ वाजवत जातात. चाळ असेल त्या रात्री गावातील सगळे लोक लवकर झोपून जातात. घरातील कचरा बाहेर टाकून देतात. त्या रात्री बाहेरून गावात कोणाला येऊन देत नाहीत. रात्री चाळ चाळा सुरू असताना कोणी बाहेर फिरत नसेल तर त्यांना हमखास पिशाच दिसतो असं लोकांचं बोलणं आहे व त्यांना आलेले अनुभव देखील आहेत. बहुतेकांना त्यांना बघितल्यावर वेड लागले आहे किंवा काही गुप्त प्राण झाले आहेत असे अनेक किस्से आहेत. रक्तात कालवलेला भात त्या पिशाच्याचा नैवेद्य आहे. हा भात फेकताना कोणी मागे बघत नाही. भात हवेत फेकतात जातो. हा भात खाली न पडता हवेतच पिशाच ग्रहण करतात. तो भात घेऊन धावणाऱ्या मागे ती पिशाच लागली असतात. गावाच्या इशीवर आल्यावर एका विशिष्ट ठिकाणी हा चाळ म्हणजेच चाळा थांबवण्याचा परंपरा आहे. हा प्रकार देत नाही असा गावकऱ्यांचा विश्वास आहे. त्या रात्री असाच चाळ चाळा येणार होता. चाळ चाळा हा मध्यरात्री संपन्न होतो. त्या रात्री या माऊली मातेच्या मंदिरात जाऊन कीर्तन चालू होतो. भजनात सर्व रंगून गेले होते. भजन शांतपणे सुरू होते. अचानक मंदिरात आलेल्या लोकांना वाघ्यांचा शिंगाचा आवाज येऊ लागला. गुबडूड गुडबुड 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 हा आवाज ऐकल्यावर सर्व लोकांनी धदाल उडवली. गावातल्या सगळ्या लोकांनी धावपळ सुरू की झाली. जो त्या आपल्या घराच्या दिशेने धुमधुमुक पळवू लागला, सुटू लागला. ज्यांनी घरे तिपून चाळ चाळा लोक जमले, त्यांच्या घरात आश्रय घेऊन लागले. त्या वाघाच्या आवाजाने नुसती जीवनाची धंदाल उडाली. लोक सुरे विरे जीव मुठीत घेऊन धावत सुटले. सगळे जमेल तेथे जमेल त्या घरात सकाळ पर्यंत मुक्कामाला राहिली. अशाच एका घरात रेड्याचा जोर जोरात आवाज येऊ लागला. सर्व लोक रस्त्यावर रडत पडत धावू लागली. धावत असताना मित्रांनो काही लोकांना तिथले अनुभव आलेले बोल ते सांगतात की असं झाल्यानंतर सगळे इकडं तिकडं घाबरून गेली घाबरून गेली. त्यांना काय कुठं सुसेना कुठं जायचं. जे की कोण कोणाच्याही घरी झोपू लागलं व एका रात्रीसाठी थांबू लागलं. जर कुणी ह्याचा आवाज ऐकला तर आपण तर मरू, नाहीतर येडं तर हो, असं लोकांची भावना आहे. लोकांना आलेले अनुभव आहेत म्हणून सांगतो, अनुभवाचे बोल कधी पण मिटत नसतात. ज्याला अनुभव आलेला असतो तेच सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि ज्यांना घाबरी सुटली, मनात विचार आले, जो थांबेल तर मोतच आणि चाळा इशीपर्यंत नाही पोचला परत वर्षभर गावाचा पिशाचांचा उपद्रव्य त्या लोकांमागून भरपूर पोशाच्या धावत येत होती. त्या वाघाचा आवाज आला की झाड, विहीर, पडका, वाद, जंगले, शेती, चौक, जोड, रस्ता जिथे असतील तिकडची भूत तो भात झपट घालून ग्रहण करत होती. चला तर त्या रात्री सुखरूप पार पडतात, पण ती लहान मुलगी त्या रात्री अचानक गाडबडून गेली हो. हे लोकांना आलेले अनुभव सांगतोय. सकाळी चार वाजल्यापासून लोकांनी तिचा शोध घ्यायला चालू केला. गावांमधील प्रत्येक रस्त्यावर पाय वाट, शेत, जंगल सगळं जपून वाकड तिकडं गेलं. काही पता लागेना. काही पिशाचनीच्या त्या लहान मुलाच्या उचललेले नेलं. हे असा सर्वांच्या समज झाला. अख्खे गाव भोगात पडत. तेव्हापासून काहीतरी बातमी दिली, ती लहान मुलगी माऊलीच्या मंदिरात सुखरूप आहे. सगळे गावकरी मंदिराजवळ गेले. मंदिरात ती लहान शांतपणे झोपलेली होती. ती उचलून आले आणि तिचे पाठपुके केले. ती एवढी अनवर झाली की रात्री काय झालं तिला विचारलं तिच्या लक्षातच राहिलं नाही. शेवटी कोणीतरी ती लहान मुलीला रात्री काय झालं हे विचारलं गेलं तरी पण ते विचारू शकला नाही, कारण ते बी स्वतः घाबरला होता, भिला होता. मित्रांनो, काही प्रकार असतो, तो प्रकार आपल्याला दिसून येत नाही. तसाच हा प्रकार असतो, म्हणजेच पिशाचच म्हणजे मित्रांनो चाळा. एक चाळा मित्रांनो ज्या देवीला अधीन असतो तो चाळा म्हणजेच पिशाच चाळा. जो की मित्रांनो काही परंपरा असली कोकण भागामध्ये अशा काही परंपरा आहेत त्या अजून सुद्धा राबवल्या जातात आणि काही लोकांना आलेले अनुभवही सांगत असतात. मित्रांनो, अनुभवाचे बोल कधीही खरे ठरत असतात हे मात्र लक्षात ठेवा. तसाच मित्रांनो चाळा म्हणजेच एक पिशाच आहे जो भूत केत त्याला जागृत करून ते भात खाण्यासाठी इशीवरचा काय ते परंपरा दिल्यानंतर भात उधळत आल्यानंतर रात्रीच्या वेळी ते पिशाच दिसतो. काय गावकऱ्यांची ही कथा आहे, हे दंतकथा ते सांगतात, त्यांच्या तोंडातून त्यांना आलेले अनुभव सांगतात, कारण अनुभवाच्या पुढं काय नाही. प्रत्येक गोष्ट कोणीही खोटं बोलू शकत नाही, अख्खा गाव कधी खोटं बोलू शकत नाही. त्यांना आलेले अनुभव मात्र ते खरे सांगून जात असतात. तसंच मित्रांनो चाळा जर तुमच्या घरात असेल तर तुमचं राखण करतो, पण जर हे चाळा वाईटासाठी असेल तर तुमचा वाईटच होणार आहे. पिशाच भूत केत ह्या चाळ्याला सुद्धा घाबरतात आणि पिशाच म्हणजेच एक प्रकारचा चाळा आहे, मात्र लक्षात ठेवा. देवीच्या गादीला असून असलेला हा चाळा लोकांना आशीर्वादही देतो म्हणतात व त्या गावाची रक्षाही करतो म्हणतात. आणि ज्याच्या मागे चाळा लावला असेल तर त्याची बर्बादी झाल्याशिवाय राहत नाही. या अशा प्रकारचा चाळा आहे. जर एखादा नवस मागितला तर मित्रांनो तो नवस पूर्ण होतो. आणि चाळा हे येताना मित्रांनो त्यांचं सौभाग्य असतो जो आणत असतो. मित्रांनो काय काय वेळेस तर एक टायमाला रेडाही गायब होतो. त्या रेडाला कापून त्याच्या रक्तामध्ये त्याला त्या निम्म्या रात्री काय पारंपरिक गोष्टीनं त्याला उठवलं जातं, उठून त्या भातामध्ये रक्त कालवलं जातं आणि तेच रक्त घेऊन काय ठराविक लोक धुंड वाजवत जात असतात, वाजवत वाजवत ते भात फेकत जात असतात काही गावकऱ्याचे लोक.
हे भाग कोकण भागातला आहे मित्रांनो. ते वाजवत असताना काही इशीवरचे, चौकातले, मशानभूमीतले सगळं भूते केते येत असतात आणि मोठा त्यांचा जो राखणदार आहे, जो मोठा त्यांचा गुरु आहे, त्यालाच म्हणतात पिशाच चेडा, म्हणजेच की चाळा. हा चाळा जर एकाच्या घरामागे लावला किंवा शेतात लावला तर तुमच्या शेतामध्ये कुठलीही शक्ती असो, चेडा असो, पिशाच असो, देव असो, राखणदार असो, ईशेवरचा कुठलाही असो, तो येत नाही. त्याला चाळा लावणं म्हणतात. चाळा ज्याला लावला त्याची बरबादी झाल्याशिवाय राहत नाही. पण चाळा वाईटांसाठी वापरतात का, हा पण एक मुद्दा म्हणून प्रश्न आहे मित्रांनो. आणि काय काय वेळेस लोकांना आलेले अनुभव पण ठराविक आणि चांगलं सांगून जातात मित्रांनो. चाळा म्हणजे तुम्हाला कळलंच असेल, चाळा म्हणजेच पिशाच. जे पिशाचाला जागा करण्यासाठी काही रीतिरिवाज आणि परंपरा असते, काही मंत्रसिद्धी करून ते मंत्र केले जाते, रेड्याच्या रक्तामध्ये कालवून ईशीवरनं फेकत येतात. ते फक्त मान तिथल्या पुराणिक लोकांनाच आहे, कोणीही असं करू शकत नाही. जेव्हा हे करत असताना कोणीही घरच्या बाहेर येत नाही आणि कुणी बाहेरचा व्यक्ती येत असेल तर तिथंच मित्रांनो, जसं की बाहेरचा व्यक्ती आपल्या गावात कोणी आला नाही पाहिजे आणि आपला व्यक्ती बाहेर गेला नाही पाहिजे. जर कोणाला अंधश्रद्धा वाटत असेल आणि जर अचानक ते गेला मित्रांनो, जर त्याला ते दिसला, तो माणूस येडा होतो, तो माणूस बर्बाद होऊन जातो, नाहीतर तो माणूस या जगातच राहत नाही. असे काय आख्यायिका काही पुराणे लोक तिथले सांगतात मित्रांनो. चाळाविषयी काही लोकांनी अंधश्रद्धा पसरवली आहे मित्रांनो की ते रस्त्यावरच दिसतात, ह्याच्यावरच दिसतात. तर मित्रांनो तसं काही नाहीये. काही लोक उगाच एकाच दोन करून सांगण्याचं काम करत असतात की चाळा कुठेही दिसतो, कधीही दिसतो. तसं नाही मित्रांनो, त्याची एक रीतिरिवाज आहे, त्याला पण एक येण्याचा टायमिंग आहे, त्याला पण वार आहे, त्याला पण वर्षातून एकदा खानादाना दिल्यानंतरच तो येत असतो. काही रीतिरिवाजाने ते येत असतो आणि त्याला त्या रीतिरिवाजानं आणावी लागतं, ते पुराणिक लोकांकडून ते येत असतो. आता मित्रांनो, जर बारेला कुठेही चाळा दिसला किंवा मला चाळा लागलेला आहे, माझ्या मागे चाळा लावलेला आहे, असं जर कोणाला वाटत असेल तर योग्य मार्गदर्शन करणारा ह्याच्यामध्ये मोरणारा पकडा आणि ह्याच्याकडून काढून घ्या. जर कोणाला शंका असली, जर कोणाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझाही नंबर दिलेला आहे, आटीही दिलेली आहे, त्या आटी वाचून मला कॉल करा. मी जी सत्य घटना जी घडली मित्रांनो, ती सत्य घटना मी तुमच्यापर्यंत आणलेला आहे मित्रांनो. एक घटना आहे, एक काल्पनिक घटना नसून एक शिकरलेला सवरलेला माणूस होता, एक बाई होती, तिची सत्य घटना तिनं माझ्या पुढे आणलेली आहे मित्रांनो, मात्र लक्षात ठेवा. हे कोकणामध्ये असं भूतांचं राज्य मानलं जातं हो तिथं. तिथनं म्हणण्यापेक्षा चाळीस चेडा गोटा तर तिथनं आलेले, मर्याई तिथनं आलेले, जर्याई तिथनं आलेले, वरकडाची लखाबाई तिथनं आलेले, चेडोबा तिथून आलेले आहेत, पंचमुखी चेडा आलेले, स्वतः स्वयंभू dhavjipatil पण तिथून आलेले, असे किती देव दिक्क पण तिथून आलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो कोकण हा मित्रांनो, त्यांचा एक गड मानलं जातं हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा व तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टीची माहिती जाणून घ्यायची असेल तर एक कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचं कार्य आम्ही करत असतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जर तुमच्या मनामध्ये कुठल्याही शंका असतील तर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेला आहे, अटी वाचून मला कॉल करू शकता. जी काही सच्ची घटना आहे, जी घडलेली घटना आहे मी तुमच्यापर्यंत सांगितली आणि चाळ्याविषयी बऱ्यापैकी माहिती पण दिली की चाळा कशाला म्हणतात. पिशाच ज्याला चाळा म्हणला जातो, जे ईशेवर असतो, गावाचे रखन राखण करतो, पण देवा दिकांपशी ते येत नाही. त्याचं त्याचं वेगळं ठाण आहे आणि देवाचं वेगळं ठाण आहे. काय काय देवाच्या गादीलाही चाळा असतो हे मात्र लक्षात ठेवा. तर विठलाई देवीविषयी मी तुम्हाला सांगितलं मित्र, तिथे पण चाळा आहे. काही अशा ठिकाणी देवीचा राखणदार म्हणून चाळा आहे. चाळ्याच्या मागं कोणी लागत नाही, चाळा कोणाच्या मागं लागला तर सोडत देखील नाही. चाळ्याचा रीतिरिवाज खूप वेगळा आहे आणि त्याला जे नवस बोला ते नवस होतो. पिशाच म्हणजे चाळा आहे. पिशाच्याची शक्ती इतकी भयंकर आहे, त्याला देवांचाही काही वेळेस आशीर्वाद लाभलेला असतो हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतो मित्रांनो, चांगल्या गोष्टीच्या मागं लागा, चांगली गोष्ट करा. चांगल्या गोष्ट केल्यानंतर तुमच्याही मनामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जाईल आणि पॉझिटिव्ह ऊर्जा येण्याचं काम करण आणि मित्रांनो तुमचं मन ही स्वच्छ होईल. एखाद्यावर दया केली तर तुमचं पण भलं होणार आहे हे मात्र लक्षात ठेवा. कोणाचं वाईट करू नका, तुमचंही वाईट होणार आहे हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक चाळ्याकडे नवस करतात, काही लोक चाळ्याच करून करणी करून घेतात, काय काय लोक चाळा मागं लावतात. चाळाचा दाब एवढा खतरनाक आहे ते कुणालाही निघत नाही. काही ठराविक लोक जे पुराणिक लोक आहेत तेच चाळ्याचा दाब काढू शकतात, बाकी येऱ्या गेऱ्या डोंग्या बाहेऱ्याचं हे काम नाही. काय काय लोक फक्त पैसे लुबडाच्या कामाला आहेत, काय काय लोक पोपटावून युट्यूबला सांगत असतात, स्वतःची लाल करायची आणि दुसऱ्याची पांढरी करायची. यूट्यूब चॅनल, फेसबुक, इंस्टाग्रामवर ते चालू आहे मित्रांनो. माझं सत्य सांगण्याचा धंदा, मी नाही कुणाचा मंदा म्हणून छाती टोकून सांगतोय. इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कुणाला कौल घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचून मला कॉल करा. जर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर पदरात घ्यावे मित्र, तुम्हीच माझे सर्व काय आहे. जर देवांनी माणूस बनवला असेल तर माणसामध्ये देव शोधला पाहिजे हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, धावजी बाबाच्या नावानं चांग भलं व तुम्ही कुठल्याही देवी देवतांचे भक्त असाल चांग भलं किंवा उद्या उद्या लिहायचं मात्र विसरू नका. म्हणून म्हणतो मित्रांनो, पुन्हा एकदा दुसऱ्या टॉपिकवर नक्की भेटूया. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ पूर्णपणे बघितला असाल तर. तर मित्रांनो पुन्हा एकदा नक्कीच आपण भेटूया. आई काळूबाईच्या नावानं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माते की जय लिहायला पण विसरू नका. पुन्हा एकदा नक्की भेटूया. धन्यवाद.